भंडारा जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अलका चौकात रास्ता रोको करण्यात आला. अल्पवयीन मुलींवर बलात्कार करून त्यांचा खून केल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील मुरमाडी सावरी या गावात घडली आणि त्यानंतर समाजातून हळहळ व्यक्त होत आंदोलनं केली गेली. त्याच घटनेच्या निषेधार्थ भारिप बहुजन महासंघाच्या वतीने महिला प्रदेशाध्यक्षा वैशाली चांदणे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आलं.
कुटुंबियांना न्याय, नराधमांना अटक, नराधमांना फाशी, नराधमांना फाशी, गुंडांना अटक, गुंडांना अटक, नराधमांना फाशी, गुंडांना अटक.
वारंवार दलित समाजावर अन्याय होत असताना सरकार मात्र याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वैशाली चांदणे यांनी केला.
कुटुंबियांच्या तिन्ही मुलींची निर्घृण हत्या झाली की ज्या मुलींचं वय एक 6 वर्षाची, 9 वर्षाची, 3 वर्षाची प्रिया, प्राची, तनुजा या तिन्ही मुलींची निर्घृण अशी हत्या झाली की त्या मुलींच्या वडिलांचं छत्र 2 वर्षापूर्वीच त्या आजारी असताना, तिचे वडील आजारी असताना गेलेलं होतं.
भंडारा प्रकरणातील आरोपी अजूनही मोकाट कसे असा सवालही त्यांनी केला. दलितांवर होणारे अन्याय अत्याचार थांबले नाहीत तर आम्हालाही हातात बंदुका घ्याव्या लागतील असा इशारा त्यांनी दिला.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.